नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही मोठ्या मापाची तीन पिल्लेवाली मित्रांनो शेळी आलेली आहे. पिल्ल्याची पण तिन्ही पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता. शेळीची मित्रांनो कसोटा पाहू शकता. शेळी चालता येत नाही मित्रांनो. परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेली आहे. शेळीला चालता येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. सडं पाहू शकता मित्रांनो शेळीची.
काय होत नाही, फावड आहे त्याला.
दोन बकरी आहेत मित्रांनो आणि एक पाट आहे.
दोन बकरे एक पाट.
काय सांगली हो किंमत तिची?
50,000.
50,000 रुपये किंमत सांगायली, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
86 0 50 311 64 असं या ना मग.
86 0 50 तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो 50,000 रुपये किंमत सांगायला. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. दोन बकरी आहेत, एक पाट आहे.
सौदा चालू आहे, लाईव्ह सौदा चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025 वार गुरुवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे मित्रांनो. ह्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी शेळ्या पण येतात. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो ह्या ठिकाणी. तर आजचा काय बाजार भाव आहे तर तुम्हाला आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि आपल्या परभणी जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. संपूर्ण तुम्हाला बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ह्या बाजारामध्ये तुम्हाला सर्वात जास्त बकरी भेटून जातील. त्या बकऱ्यासाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला मोठ्या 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 मापाच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या ह्या बाजारामध्ये, खंडोबा बाजारामध्ये ह्या गावरान शेळ्या खूपच येतात. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगितलं दादा किंमत याची?
तुझी साईज 30,000.
30,000 रुपये किंमत सांगायची. खाली आहे पाठबकरा आहे, दोन्ही पण पाठी आहेत मित्रांनो.
नाही, पाठी येतो.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर गाव कोणतं तुमचं?
जाम जाम.
तुमचा फोन नंबर सांगा.
74 98 69 21 95.
हा, किंमत किती म्हणले?
30,000.
कमी जास्त होईल.
हो.
आणि किती वितान आहे?
हे चौथ्याने.
चौथ्या वितान मित्रांनो शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. काय सांगितलं पाटराची किंमत? किंमत काय सांगितली? 20,000 का? जनलेली आहे का? काय हिच्या खाली? हा, हिची पाट आहे का ही? तर मित्रांनो पाहू शकता, हा मित्रांनो पाहू शकता तिचीच पाठ आहे म्हणा ती. दोन्हीची 35,000 रुपये किंमत सांगेल तर. ती गाभण आहे का आता? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
9307 28 67 80.
हा, कमी जास्त होईल याची किंमत?
हा, होईल ना.
मित्रांनो पाहू शकता या बाजारामध्ये आपला खंडोबा शेळी बाजारामध्ये तुम्हाला मोठ्या मापाची बकरी भेटून जातील मित्रांनो. गावरान बकरी आहेत, क्वालिटी पाहू शकता तुम्ही. मित्रांनो ह्या खंडोबा बाजारामध्ये खूपच चांगल्या क्वालिटीचे बकरे येतात. कोणाला कुर्बानीसाठी पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये येऊ शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, तुमच्या समोर आहे. आज मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर इथून आता बाजार भरायला सुरुवात झाली आहे मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे येतात या बाजारामध्ये, पाहू शकता मित्रांनो क्वालिटी, बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. खूप चांगला बाजार आहे या ठिकाणी, या बकऱ्या बाजार भरलेला आहे.
काय चाललं मग?
काय मग काय चालेल मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ह्या बाजारा खंडोबाच्या बाजारामध्ये मित्रांनो शेळ्याच्या आणि मेंढीची पिल्ले तुम्हाला भेटून जातील. आणि आपल्या जवळपास आपल्या वसमतच्या बाजारामध्ये पण खूप चांगल्या क्वालिटीची पिल्ले येतात मेंढीच्या आणि बकऱ्याची पिल्ले मित्रांनो पाहू शकता तुम्ही. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मेंढीची पिल्ले आहेत आणि शेळ्याचे पण पिल्ले आलेले आहेत मित्रांनो. शेळ्याची पण पिल्ले पाहू शकता इथून. मित्रांनो समोर पाहू शकता आपल्या बाजारामध्ये गावरान शेळी आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पाठ बकऱ्या का खाली?
दोन्ही बोकडे आहेत सर.
दोन्ही पण बकऱ्या आहेत. काय सांगली होईची किंमत?
ते सांगायला 18,000.
सांगायचे 18,000, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल ना दुसऱ्यानं.
किती वितान आहे? दुसऱ्या विताना मित्रांनो 9 पाठ आहे, गावरानमध्ये येते. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
830 830 895 32 64.
कमी जास्त किंमत होईल ना?
हो, होईल.
18,000 रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. दोन्ही पण बकऱ्या आहेत तिच्या खाली. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काठेवाडी पण शेळ्या आलेल्या आहेत. काय का तुमच्या आहेत का? तुमच्या आहेत? नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो मी आज परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025. समोर पाहू शकता बिट्टेलचं नर आहे मित्रांनो. काय सांगली व्हायची किंमत?
35,000 सांगितले, 30ला सुटलाय.
सांग 35,000ला किंमत सांगायची, 35,000. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
30,000ला देऊन टाकायचं.
30,000ला देणार आहेत मित्रांनो. तर किती वर्षाचा असेल हो हे?
याला 1.5 वर्ष वाले.
1.5 वर्षाचा आहे का? प्युअर बिटलचा आहे ना मित्रांनो?
हो.
प्युअर बिटलचं म्हणाल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा एकदा.
8459 91 91 58 58.
8459 91 91 58. तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हाईटला पण बकऱ्याची लांबी रुंदी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. तर कोणाला कोणाला
5 फूट लांबी, 5 फूट लांबी, 4 फूट हाईट.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
गराडे डोळ्याचे म्हणा.
पांढऱ्या डोळ्याचा.
26,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळी आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो. 26,000 रुपये किंमत सांगायला तर.
ह्या नाव शेळी चांगली.
पाट बकरी आहे का हो?
दोन्ही बकरी आहे.
दोन्ही पण बकरी आहेत मित्रांनो. 26,000 रुपये किंमत सांगायला तर. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. या ठिकाणी दोन पिल्ले आहेत, दोन्ही पण बकरी आहेत. आडलची क्वालिटी पाहू शकता शेळीची मित्रांनो, एक नंबर शेळी आहे. काका, 26,000 रुपये किंमत सांगायली, कमी जास्त होईल?
26,000 सांगायची. हा.
किती महिना, किती वितान असं ही?
ती दुसरे येत नाही.
दुसऱ्या वितान आहे म्हणा. तुमचा फोन नंबर सांगा.
7262 05 72 65.
हा हा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हो, व्यवहारात कमी होईल 24,000ला.
आणि बकऱ्याची काय किंमत सांगली तिन्हीची पण?
या बकऱ्याचे सांगायला तर 26,000.
तिन्हीची पण 26,000 रुपये किंमत सांगायला तर. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
टाकायचे बोकडे आहेत तिन्ही.
26,000 रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, 25ला देणार आहे.
काय करायला?
नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, समोर पाहू शकता, या बाजारामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बकरे पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. दर गुरुवारी हा परभणीचा खंडोबा शेळी बाजार भरतो. तर काय चांगली व्हायची किंमत?
याचे 15.
15,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. किती वेळ महिन्याचा आहे?
ते 8 महिन्याचं आहे.
8 महिन्याचा आहे का? तुमचा फोन नंबर सांगा.
तुम्हाला सांगा. पाठ नाही मला.
88 30 10 14 42.
88 30 10 14 42.
14 42.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर या ठिकाणी पाहू शकता, नवटपाट आलेली आहे आपल्या बाजारामध्ये उस्मानाबादी. काय सांगली होईची किंमत?
26,000, 26.
26,000. गाभण आहे का आता?
हा, गाभण आहे.
किती महिन्याची आहे?
2 महिन्याची आहे गाभण.
2 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. 26,000 रुपये किंमत सांगेल तर. पाटराची हाईट पाहू शकता मित्रांनो, लांबी रुंदी पाहू शकता. खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो पाट आली आपल्या बाजारामध्ये. क्वालिटी तुमच्या समोर आहे. 26,000 रुपये किंमत सांगेल तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
गाव कोणतं आहे तुमचं?
सुरवाडी.
फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर सांगा.
8600 75 76 94.
8600 75 76 94. किती वर्षाची असेल ही?
हे वर्षाची आहे.
एका वर्षाची आहे का? एका वर्षाची पाट आहे मित्रांनो, 2 महिन्याची लागलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल
मी थांबू का?
मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे फक्त तुम्हाला मी पाटरा आणि शेळी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बकरे आले तर बकरे दाखवण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. आता हिवाळा सुरू झालेला आहे. आता मित्रांनो परभणीचा खंडोबा शेळी बाजार भरायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला टॉप क्वालिटीचे बकरे भेटून जातील. कुर्बानीसाठी आणि लागवणीसाठी कोणाला पाहिजे असेल तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही बकऱ्याची. मित्रांनो, हा बाजार परभणी जिल्ह्याचा बाजार आहे. बकऱ्यासाठी मित्रांनो खूपच प्रसिद्ध बाजार आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. दर गुरुवारी मित्रांनो हा परभणीचा बाजार भरते मित्रांनो. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
व्हिडिओ जोडा क्या भाई. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला मेंढरा पाहिजे असेल तर मेंढर पण भेटून जातील आणि बकरे पण भेटून जातील. मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे आजपासून. मित्रांनो, खूप चांगला बाजार भरणार आहे. ते कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तालुका परभणी आहे, जिल्हा परभणी आहे. दर गुरुवारी मित्रांनो हा शेळी बाजार, बकरी बाजार भरतो. तर येऊ शकता तुम्ही या बाजारामध्ये खरेदी विक्री करण्यासाठी.
नहीं अरे आ जाते बेटे भमर की पोल खा के ये वीडियो कॉलिंग कर रहा हूँ.
मित्रांनो, आपल्या परभणीच्या बाजारामध्ये तुम्हाला ह्या होंड्या जातीच्या शेळ्या भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. काय चांगली बाबा याची किंमत? पण गाभण आहे का पिलीवाली आहे? सडी आहे मित्रांनो, पाहू शकता दूध चालू आहे. हिची काय म्हणले? ही पण सडी आहे का? दोन बकऱ्या मित्रांनो, 26,000 रुपये किंमत सांगायला. दोन बकऱ्या तिच्या खाली पाहू शकता. पिल्ल्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. शेळ्या यांच्यापाशी खूप मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. ही सडी आहे आणि ही मित्रांनो गावरान आहे. हिच्या खाली दोन बकरी आहेत. मोठ्या मापाची दुधाची शेळी आहे मित्रांनो ही. आणि दोन पिल्ले तिच्या खाली, दोन्ही पण बकऱ्या आहेत. आणि ही पण मित्रांनो शेळी चांगली आहे. होंड्या शेळी आहे मित्रांनो, ही सडी आहे. ते दोन आहेत का? चार आहे का? दाताला चार आहे मित्रांनो, सडी शेळी आहे मित्रांनो. ही पण सडी शेळी आहे, 3 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. काय सांगितलं दादा याची किंमत? 15,500 किंमत सांगायची आहे, यावरामध्ये कमी जास्त होईल. तुझा फोन नंबर सांग दादा याला. 8530. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. समोर पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये पितळे काका मित्र खूप चांगला क्वालिटी शेळी घेऊन आलेले आहेत गावरान. शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो. या शेळीचा सौदा चालू आहे. समोर पाहू शकता तुम्ही लाईव्ह सौदा आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर.
खाली शेळी एक 12,000.
15.5, 14 होत नाही, ते गरीब पाहिजे देऊन टाक.
बरं लास्ट म्हणा बरं.
सोड, काय नाही म्हणायचं.
एक पिलू याच्या खाली मित्रांनो.
केवढ्याला घेता? मागत नाही. नाही 12ला आणि 13ला भेटत नाही. मामा हे गाभा नाही,
मित्रांनो यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळ्या असतात.
घेऊन जा शेळी, बिंदास घेऊन जाओ.
दोन गाभण आहेत मित्रांनो, एक पिलू आहे हिच्या खाली.
मामा घ्यायची का तुम्हाला? द्यायची. हिचं तिचं नाही बरं, हिचं सवय हे धरा.
मग काय चालू हो? आणले नाही शेळ्या? या ठिकाणी मित्रांनो समोर पाहू शकता पितळे काका सौदा करताना मित्रांनो.
अहो आता 12 आणि 13ला शेळ्या मागायची पिल्या सगळ्या.
12,000ला मित्रांनो पलीकडे शेळी मागू लागली मग आणि एक पिलू आहे हिच्या खाली, सौदा चालू आहे.
नखरे असल्या तर मी लय लवकर पिलून शेळी भेटत असती. बकरी आहे तिला खाली.
हिचं बोल ए भैया, ह्याचं काय म्हणलं?
15.5 म्हणलं. ही बघा, अरे तिचे 14.5 घ्यायची म्हणा ना कशी घेता?
गाभण शेळी मित्रांनो.
कुठे घेऊ द्या, एवढा बाजार आहे. 10 18ला शेळी कोण द्या रे? पिलून शेळी कशी घेता बोला बरं. आता 21 12ला मागून गेली की हो.
या दोन गाभण आहेत मित्रांनो, एक पिल्लीवाली आहे, एक पिल्लू आहे हिच्या खाली.
ही शेळी 12.5ला माहिती तुम्ही 13.5ला घ्या.
केवढा म्हणाल तो? 12,500 मागायला मित्रांनो. एक बकरा हिच्या खाली.
नाही दादा होईल 13,500 जबान
गावरान शेळी आहे मित्रांनो ही.
द्यायची 12.5ला, 12,500ला शेळी हे द्यायची 12.5ला, 12,500 रुपये.
गेली. नाही नाही 12.5 12.5ला भेटत नाही. नाही नाही तुमच्या मनात काय? अरे पिलू नाही, पिलू नाही तर रुपया डबल पैसे देतो इथं, तसं होणार नाही.
होय भाऊ, 12.5, 12,600, 700 वर द्यायची का?
नाही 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 दादा, नाही नाही 13.5ला जबान गेली घ्यायची.
12,600 द्यायची का? केवढ्याला देतो? रागातच बोलायला भाऊ, ते रागात नको बोलू.
13,500 15,000 नाही नाही.
4, 5, 6, 7, 300 कमी
चला बोला. 13ला 13.5 देता का?
300 कमी 13,000ला, 300 कमी 13,000ला.
13.5ला घ्यायची का?
300 कमी 13,000ला मागायला मित्रांनो.
अहो हे पाव इथं जनावर
हो तर त्याच्यात मला दाम कशाचे द्यावं मग? 300 कमी 13,000 रुपये,
काय काय बकर आहे खाली, खाली नाही ना ती.
300 कमी 13ला द्यायची का? 300 कमी 13 द्यायची. रागात दिसायला
बकरा आहे मित्रांनो.
300 कमी 13,000ला.
तुमच्या म्हणा बघा तुम्हाला 15 22,000.
मित्रांनो या शेळी दोन दोन तीन तीन गिऱ्हाईक आहे.
अहो एक नाही दादा, एक पिलूचे पायात गाडीत पायात
13,000 मागायला तर 13,500 सांगायला मित्रांनो. पितळे काका
शेळ्यामधली शेळी घ्यायची तर घ्या, मोठी आहे उचकार.
तुम्ही लाईव्ह सुद्धा पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर.
तेरे बालूर में
माहित आलो की परमनंट.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या दादाने मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आणलेल्या आहेत. दोन्ही पण गाभण शेळ्या आहेत. पाहूया काय किंमत सांगतात. दादा, हिची काय सांगली या कडेची?
कोणतीचे? या 17,500 रुपये द्यायच्या दादा.
17,500 दोन्ही पण का? आता किती दिवस घेता विलायला?
ही 10-12 दिवस घेऊन यायला, ही एका महिन्याच्या मधात येईल.
मित्रांनो, हे 10-12 दिवस घेईन आणि एका महिन्याच्या आतमध्ये विलेल. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. 17-17 हजार रुपये किंमत सांगायला. तर दादा, किती वितान असणार या दोन्ही पण?
या दुसऱ्यानंच आहेत, एकदा एकदा जेवलेलं आहे.
दुसऱ्या म्हणजे आता आता दुसऱ्यांनाच आहेत मित्रांनो, नवाट पाटी आहेत. तर 17-17 हजार किंमत सांगायली. तुमचा फोन नंबर सांगा.
7840947275.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल.
मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नव्वद पाटी आहेत मित्रांनो. दुसऱ्या दोन दोन वितरण चालू आहेत मित्रांनो. या एक महिन्याच्या आत विलन मित्रांनो आणि 10-15 दिवस घेईन. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. त्यांच्यापाशी मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या असतात, संपूर्ण जातीच्या शेळ्या असतात. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉल करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण आपला खंडोबा शेळी बाजाराच्या मोठ्या मोठ्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तिथंच व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही. 16-17 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. आता आपल्याला म्हैस बाजार आणि बैल बाजाराचा पण व्हिडिओ बनवायचा आहे. भेटूया उद्या. उद्याचा बाजार आपला शुक्रवारचा बोर्डाशेळी बाजार आहे. बोर्डाशेळी बाजारामध्ये भेटूया.